नरवाडे ह्या एक बचत गटाच्या खूप प्रभावशाली व्यक्ती. राऊतराव चव्हाण. मागच्या दोन्ही वेळेस भारतीय जनता पक्षाचं त्यांचं घर हे मुख्यालय ठेवून. विजय गणपतराव साखरे.
जबाबदारी पद तुम्ही सांगा काय.
पार्टीचा वंदे मातरम, वंदे मातरम. बोला, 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 भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय! स्वर्गीय अण्णा भाऊ साठे की जय! अहिल्या देवी की जय! महात्मा बसवेश्वर की जय! संत सेवालाल महाराज की जय! वंदे, वंदे.
नोंदणीची मोहीम आपल्याला राबवायची आहे. या दोन मुख्य कारणासाठी ही बैठक घेतलेली आहे. येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नोव्हेंबर शाली व्यक्ती आहे, त्याच्याबरोबर कशा पद्धतीने वागायचं तात्याराव पाटील सांगतील, जिल्हाध्यक्ष सांगतील, जेणेकरून की मागच्या वेळेसची जी आपली झालेली चूक आता 2025ला आपल्याकडून ती चूक होणार. कारण सोडणार नाही. या भागात हदगाव विधानसभेमध्ये एकदा झेंडा भाजपचा लावल्याशिवाय मी काय मारणार नाही. एवढं ध्यानात ठेवा. एकदा मैदान साफ आहे. तुम्ही जर या भागात आले तर छक्के चौके मारायला तुम्ही रिकाम्या तुम्ही आहे हे कळलं पाहिजे. म्हणून याच्यासाठी करतो. भारतीय जनता पार्टीचं चिन्ह या टोपीवर आहे. कारण उद्या जर पेपरला हा फोटो आला तर अतिशय चांगली मीटिंग झाली हे वाचकांच्या लक्षात येते आणि विरोधकांच्या लक्षात येते. म्हणून आपण
श्यामाप्रसाद मुखर्जी, छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरून आणि आपल्या अध्यक्ष, कार्यक्रमाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख आणि बाकी सन्माननीय मंडळी. मागून जेव्हा नवरात्र सुरू झाला, नवरात्रापासून भारतीय जनता पार्टी किंवा आपल्या मोदींनी काय केलं की भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये GST उत्सव, GST उत्सव म्हणजे काय आपल्याला बरेच जणांना माहीत नाही, पण आज आपण जर ग्राउंड लेवलवर जर गेलो, आज मेडिकलमध्ये किमान 6.25 टक्क्याचा फरक झालेला आहे आणि आज तो आम्ही ग्राहकाला द्यायला 22 तारखेपासून सुरुवात सुद्धा केलेली आहे.
तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही मेडिकलवर जा, किराणा दुकानवर जा किंवा इलेक्ट्रॉनिक्स दुकानामध्ये जा, प्रत्येकानं आग्रहानं सांगा की आता GST तर उतरलेला आहे, तुम्ही आम्हाला भाव द्या. जोपर्यंत ग्राहक सुद्धा तेवढ्या आत्मीयतेनं म्हणणार नाही की GSTचा मला फरक द्या, तोपर्यंत दुकानदार सुद्धा माझ्यासारखेच लालची काही असतात की जे द्यायला त्यांना मागे पुढे पाहतात, तर त्यांना आग्रह करा की तुम्ही GSTचा जो काही दुकानदार देत नाही. एक काल एक कस्टमर काउंटरला आला, 800 रुपयाचा GST एवढा फरक पडला. म्हणजे पर्यायाने काय झालं की आपली तेवढी क्रयशक्ती वाढलेली आहे, तेवढं लागू झालेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना अशी विनंती आहे की जिथं जिथं आपण जाल तिथं प्रत्येकाला हक्कानं मागा की जो GST.
अध्यक्ष, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख साहेब, बैठकीच्या प्रमुख स्थानी तालुका अध्यक्ष, मंडळ अध्यक्ष आपले सूर्यकांत सोनवणे, जिल्हा संयोजक पदवीधर मतदारसंघाचे भाऊ सन्मान्य व्यासपीठ, जमलेले सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि सर्व पदाधिकारी. सर्वप्रथम आज जी बैठक आयोजित केलेली आहे, हे तीन कार्यकर्त्याला न्याय भेटणार नाही. आज आमदार आपण निवडून दिला, पण ते आमदार आपल्या कोणाच्याच कामी पडत नाही. पूर्णतः नाही, नाही, पूर्णतः कामी पडत नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा आमदार असता तर भाजपच्या कार्यकर्त्याच्या पूर्ण वेळ कामी पडला असता. मग त्यांच्या कार्यकर्त्यांचा त्यांना आधी न्याय द्यावाच लागणार ना, त्याच्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्याला न्याय देऊन शिल्लक उरलेल्या वेळेमध्ये आपल्यासाठी आहे. तर आपल्याला येणारा पूर्ण वेळ आमदार झाला पाहिजे, याच्यासाठी काम करायचं आहे. त्याच्यासाठी पहिली पायरी म्हणून जिल्हा परिषद पंचायत समिती ही येणाऱ्या काळामध्ये मनाठा जिल्हा परिषद मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणण्याची आपण सर्वजणांनी आज या ठिकाणी शपथ घ्यायची आणि इथून पुढे उद्यापासूनच कामाला सुरुवात करायची, म्हणजे आजपासूनच कामाला सुरुवात करायची, कारण काही दिवसातच जिल्हा परिषद निवडणुका येणार आहेत आपल्याला. तयार होणार आहात, यासाठी आपण सर्वजणांनी कंबर कसावी, कामाला लागावं आणि जिल्हा अध्यक्ष आपल्या विनंतीला मान देतील आणि येणाऱ्या उमेदवारी आपल्या भारतीय जनता पार्टीची देतील ही अपेक्षा बाळगतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाबद्दल अधिकची माहिती काय द्याल?
आज भारतीय जनता पार्टी हदगाव पश्चिम मंडळामध्ये मनाठा जिल्हा परिषद सर्कलची आम्ही बैठक लावली होती. या बैठकीमध्ये अनेक विषय होते. पदवीधर मतदारसंघाची नोंदणी, पक्षप्रवेश, कार्यकर्त्यांनी, अनेक लोकांनी आमच्या पक्षात प्रवेश केला, त्याचा पक्षप्रवेश सोहळा आणि GST संमेलन आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीबद्दल पक्षाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्याशी संवाद. आज या कार्यक्रमाला असंख्य या भागातील लोकांनी प्रतिसाद तर दिला, पण प्रमुख 10 ते 15 पदाधिकारी आणि त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला आहे. सातत्याने आपण पाहता की मागच्या 1.5 महिन्यापासून 7 ते 8 मोठे पक्षप्रवेश सोहळे भारतीय जनता पार्टीमध्ये या हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये झालेले आहेत.
देशामध्ये नरेंद्र मोदी, राज्यामध्ये देवेंद्रजी व रवींद्र चव्हाण यांचं नेतृत्व आणि जिल्ह्यात अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीची घोडदौड चालू असून मोठ्या प्रमाणात तरुण कार्यकर्ते, सुजाण कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या ताकदीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यावर येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका आम्ही जिंकणार यात शंका नाही.
कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की येणारी विधानसभा ही भाजपाला मिळावी. या संदर्भात काय?
कार्यकर्त्याची भावना तशी असेल तर त्यात वेगळं आणि वाईट वागण्यासारखं काही नाहीये. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटते की माझ्या पक्षाचा आमदार खासदार असावा, पण निवडणूक आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि पदवीधर मतदारसंघाचे आहेत आणि सध्या आम्ही त्यावरच लक्ष देऊन फोकस करत आहोत.
आघाडीच्या बाबतीमध्ये काय विचार करता?
आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर युतीबद्दल निर्णय घेतात. आमचा कार्यकर्ता युती झाला तर युतीच, युती नाही झाला तर स्वबळावर कायम तयार असतो.